अडथळे अनेक प्रकारचे असतात. एक म्हणजे तुमचे मानसिक दृष्टिकोन आणि ज्या रचना तुम्ही तयार केलेल्या आहेत. दुसरं म्हणजे तुम्ही तयार केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावना. आणखी एक म्हणजे तुमच्या शरीराच्या आणि आणखी वेगळ्या प्रकारचे अडथळे तुमच्यात आहेत ज्याबद्दल तुम्हाला काहीच जाणीव नाही आहे. ते तुम्ही माझ्यावर सोडा. पण जर तुम्ही जे तोडू शकता ते सुद्धा तोडत नसाल, मग मला काहीच प्रोत्साहन सापडत नाही तुम्ही जे तोडू शकत नाही ते तोडायला. मला तुम्ही ह्याकडे आत्ता सध्या पाहायला हवंय. त्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अडवून ठेवतायत, पद्धतशीरपणे त्याकडे पाहून त्या तोडून टाका. तोडणं म्हणजे तुमचं कुटुंब तोडणं नाही. ते काही तुम्हाला अडकवून ठेवत नाहीयेत. तुम्ही त्याकडे कसं पाहता ते तुम्हाला अडकवतंय. इतर कोणीतरी कधीच तुमच्या आध्यात्मिक प्रक्रियेत अडथळा नसतो. एकमेव अडथळा म्हणजे तुम्ही स्वतः, इतर कोणी नाही, तुम्हीच.